नमस्कार, मी अविनाश नळे, सोशल युवा पुढारीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण तुळजापूर तालुक्यातील khanapur या छोट्याशा खेड्यामध्ये आलेलो आहोत आणि इथे येण्याचं कारण हेच आहे की अ, या छोट्याशा गावामधून अ, दलित समाजामधील अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये जिजाबाई विठोबा कांबळे या मुलींनी मुंबई पोलीस म्हणून घवघवीत असं यश मिळवलं आहे व अशा परिस्थितीमध्ये अडीअडचणीच्या आर्थिक अडचणी असतील, सामाजिक अडचणी असतील, अशा अनेक समस्यांवर मात करून आज या मुलींनी चांगल्या प्रकारे यश संपादन केलं आहे. तरी आपण आज अ, सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. तरी आपलं सोशल युवा पुढारी चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. जिजा, तू जे पोलीस भरतीमध्ये तुझं करिअर करू पाहत होती त्याला नेमकं प्रोत्साहन कशामुळे मिळालं तुला?
अ, जेव्हा मी शाळेमध्ये मॅचेस खेळण्यासाठी जात होते तेव्हा राज्यस्तरीय माझी निवड झाली होती. तेव्हा गेल्यानंतर मला तिथं पहिल्यांदा अपयश आलं. त्या अपयशातून मला असं वाटलं की आपण पुढंही खेळत राहावं आणि तिथून मी जेव्हा स्टेट लेवलसाठी खेळायला गेले औरंगाबाद येथे, तेव्हा माझी स्टेट लेवलला प्रथम क्रमांकाने निवड झाली. त्यावेळेस मला कॉन्स्टेबल, पी एस आय असे व्यक्ती भेटले होते. त्यांनी मला असं सांगितलं की तू या क्षेत्रामधून खूप पुढे जाऊ शकते, त्यामध्ये एक क्षेत्र तू निवडू शकते, ते म्हणजे पोलीस भरतीसाठी. तेव्हापासून मला ही प्रेरणा भेटली आहे.
म्हणजे एकंदरीत आपण पाहता की हिला स्पोर्टची आवड असल्यामुळे, स्पोर्टच्या आवडीमुळे कदाचित पोलिसांशी संपर्क आला, कॉन्स्टेबल असतील, मोठ्या हुद्द्यावरील आयुक्त असतील, यांच्याशी संपर्कात आल्यामुळं चांगल्या गोष्टींची प्रेरणा घेऊन आज या मुलीनं यश संपादन केलं आहे. तरी तुला घरामधून कुठल्याही गोष्टीचा दबाव होता का की लग्न केलं पाहिजे किंवा आपलं करिअर करायचं, या गोष्टीसाठी घरातले कशा पद्धतीने हे करत होते? म्हणजे
मला कसल्याही प्रकारचा दबाव नव्हता आणि माझ्या घरच्यांची इच्छा होती की मी काहीतरी शिकून मोठं व्हावं, असं हे माझ्या घरच्यांचं स्वप्न होतं आणि तेही माझं स्वप्न होतं. कारण की माझ्या घरची परिस्थिती खूप गरीब आहे, त्यामुळं मला माझ्या घरची परिस्थिती बदलण्यासाठी मला शिकल्यासारखं मला काहीतरी बनायचं होतं, म्हणून मी या क्षेत्रामध्ये येऊन हे पोलीसपदी निवड झालेली आहे.
खरं तर पोलीस परीक्षा प्रशिक्षण घेत असताना घरच्यांचा पाठिंबा कशा प्रकारे मिळाला तुला?
अं, माझ्या घरच्यांचा पाठिंबा, माझे आई वडील मजुरी करतात, त्यातून अ, माझ्या आई वडिलांनी मला कष्ट करून पैसे वगैरे दिले आणि मी प्रशिक्षण घेण्यासाठी सोलापूर येथे गेले होते. तेव्हा मला तिथं चांगल्या शिक्षकांचं मार्गदर्शनही लाभलं, चांगले क्लासेस जॉईन केले आणि माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी शिक्षणासाठी मला कष्ट करून पैसे वगैरे पुरवले. त्यातून मला अशा प्रकारे माझ्या घरच्यांचा मला पाठिंबा होता.
आपण पाहताय की खरंच एकदम हालाकीच्या परिस्थितीमध्ये या मुलींनी घरच्यांना कन्व्हिन्स करून घरच्यांना कन्व्हिन्स करून सर्व गोष्टी समजावून चांगल्या ठिकाणी प्रशिक्षण घेऊन आज ती या ठिकाणी यशस्वी झाली आहे. तरी पोलीस भरतीमध्ये यश प्राप्त करेपर्यंत तुला किती कालावधी लागला व ते प्रशिक्षण तू कुठे घेतलंस?
मला पोलीस प्रशिक्षण घेत असताना मला दोन वर्ष हा कालावधी लागलेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये मी भरतीसाठी उतरले होते. त्यावेळेस मी वेटिंगसाठी पडले, मुंबई पोलीस वेटिंगला पडले होते. मला त्यांनी वेटिंगचं लिस्टमध्ये बोलवलं नाहीये. मी चार नंबर वेटिंगला होते. वयानुसार मला त्यांनी बोलवलं नाही. तिथून परत मी लॉकडाऊन असल्यामुळं मी तिथंच राहून अभ्यास वगैरे केला आणि माझं ग्राउंड वगैरे लॉकडाऊनमध्येही, लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा मी माझा ग्राउंड वैयक्तिकरित्या चालू ठेवला. अशा प्रकारे मी पुढची प्रोसेस केलेली आहे.
ओके. आणि प्रशिक्षण संस्था कुठली होती तुझी?
आर्य स्पोर्ट्स अकॅडमी इथं सोलापूर येथे प्रशिक्षण शासकीय मैदानावरती मी प्रशिक्षण घेत होते आणि माझे कोच सूर्याजी नेंगडे सर हे होते आणि त्यातली त्यामध्ये रवी रविराज राठोड सर हे माझे कोच होते.
अच्छा, तर आपण पाहताय khanapur मधून ही पहिली महिला आहे की जिनं पोलीस पोलीस पदाचा मान मिळवलेला आहे. कारण आजपर्यंतच्या या khanapur गावच्या इतिहासामध्ये कुठल्याही महिलेनं पोलीस दलामध्ये आपलं भवितव्य आजमावलं नव्हतं. कारण खरंच आज अशा हालाकीच्या परिस्थितीमध्ये आई वडील मोलमजुरी करून रोजचं हातावरचं पोट आणि रोजचं जीवन आणि असंख्य अशा अडचणींना सामोरं जाऊन आज या मुलींना यश संपादन केलंय. याचं खरं तर जे या यशामागचं जे खरं रहस्य जे आहे तर ते त्यांचं श्रेय जे आहे ते मोठ्या प्रमाणात त्यांच्या आई वडिलांना हे द्यावंच लागणार आहे. कारण कसं आहे, मोठमोठे लोक आजकाल आपण बघत असतो समाजामध्ये आपल्या मुलांना शिक्षण चांगल्या पद्धतीचं मिळावं, आपले मुलं बाळ चांगल्या पद्धतीनं यशस्वी व्हावेत यासाठी धडपड करत असतात. परंतु सामाजिक व आर्थिक काही दडपण असतात, त्या दडपणांवर मात करून या मुलींना चांगल्या प्रकारे हे यश संपादन केलं आहे. तरी खरंच जिजा, ग्रामीण भागातील तरुण तरुणीसाठी जे की पोलीस भरतीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी तुझ्याकडून काय सल्ला असेल?
मला असं वाटतं की ग्रामीण ग्रामीण भागातील मुला मुलींना शिकलं पाहिजे आणि मला असं म्हणायचं की पोलीस ह्या खात्यामध्ये माझा एक माझी एक आवड होती मी पोलीस ह्या खात्यामध्ये जावं म्हणून, परंतु प्रत्येकाचं वेगवेगळं करिअर आहे, प्रत्येकाने प्रत्येक क्षेत्रामध्ये उतरलं पाहिजे. तर माझं एकच सांगणं आहे की आपण शिकल्यासारखं काहीतरी बनावं, आई वडिलांची स्वप्न पुरा करावीत, हीच माझी इच्छा आहे.
अच्छा, मग तू आपण पोलीसच का व्हावं, दुसरं इंजिनियर किंवा डॉक्टर इतरही हे होते सोर्स होते, मग तू पोलीस भरतीच का निवडली?
मी समाजात वावरत असताना असा माझा कॉन्टॅक्ट खूप पोलीस डिपार्टमेंटशी आला होता. त्यावेळेस मला असं वाटलं की त्यांचा युनिफॉर्म वगैरे बघून मला असं वाटलं की मलाही असा युनिफॉर्म घालावा आणि मीही या समाजामध्ये वावरावं आणि गोरगरीब वरती आजकाल खूप अन्याय होत आहे, त्या अन्यायाला आळा घालण्यासाठी मला एक समाजसेवा करावी म्हणून एक समाजाचे सेवक बनण्यासाठी मी हा पाऊल टाकला आहे आणि त्यातूनच मला असं वाटलं की मी पोलीस ह्या क्षेत्र निवडलं पाहिजे.
हम्म. अच्छा, आपण एक गरीब कुटुंबातील दलित आहोत आणि आई वडील मजुरी करत आहेत, त्यामुळे गावातील लोकांकडून अपेक्षित तो सन्मान, प्रोत्साहन आपल्याला मिळाले नाही अशी भावना तुझ्या मनामध्ये आहे की नाही?
नाही, अशी काही भावना माझ्या मनामध्ये नाहीये, कारण मला गावच्यांचाही खूप पाठिंबा होता. मला सपोर्ट केलेले आहेत गावकऱ्यांनी सुद्धा, कारण माझ्या आई वडिलांनी कष्टातून मला शिकवलं आहे. माझ्या आई वडील त्यांच्या शेतामध्ये जाऊन मजुरी केली नसते तर त्यांनी माझ्या आई वडिलांना मदत केली नसती. त्यातूनच माझ्या आई वडिलांनी माझ्यासाठी पैसे वगैरे म्हणा, काही मला आवश्यक त्या गोष्टी पुरवल्या, त्यातूनच मला गावचा पण आधार बनला.
हम्म. म्हणजे एकंदरीत आपण पाहत आहे की गावकऱ्यांचं जे योगदान आहे ते आपल्या आई वडिलांना मोलमजुरीच्या माध्यमातून असेल, हे गावचे एक सहकार्य समजावं लागणार आहे. कारण अशी आपली हालाकीची परिस्थिती असताना गावकऱ्यांनी आपल्याला सांभाळून घेतले ही कुठेतरी एक चांगली आणि आदराची भावना तुझ्या मनामध्ये आहे. ही गावकऱ्यांसाठी व सर्व खेडोपाड्यातील परिसरातील लोकांना एक प्रेरणादायी. तर जिजा, तू सोलापूरमध्ये कोचिंग घेत असताना तुला सहकार्य कोण केलंय?
सोलापूरमध्ये अनुभव स्टडी म्हणून एन डी एस स्वामी सरांची त्यांचे एक ऑफलाईन आणि ऑनलाईन क्लासेस होतात. त्यावेळेस मी त्यांचे ऑफलाईनही क्लासेस केलेत आणि ऑनलाईनही क्लासेस केलेत. आणि सध्याही त्यांचे सोलापूरमध्ये सध्या ऑफलाईनही बॅचेस सुरू आहेत पोलीस भरतीसाठी, एम पी एस सी साठी, आणि ऑनलाईनही त्यांचे युट्यूब चॅनलवरती त्यांचे व्हिडिओ वगैरे असतात. मी त्यांचे व्हिडिओ, त्यांचे ऑफलाईन बॅचेस केलेत आणि त्याचा फायदा पूर्णपणे मुंबई पोलीस इथे पूर्णपणे मला जी एस साठी खूप उपयुक्त पडला. त्यांनी आम्हाला क्लासेसमध्ये शिकवलेले सरासरी पंचावन्न क्वेश्चन आले होते. त्या पंचावन्न क्वेश्चन पैकी माझे चोपन्न क्वेश्चन अॅक्युरेट आलेले आहेत. तरी मी मनापासून सर्वात अगोदर मी मनापासून एन डी एस स्वामी सरांचं आभार मानते आणि तसेच मी सूर्याजी निंगडे सरांची यांचीही मी पूर्णपणे आभारी आहे आणि मला जिथं प्रशिक्षण भेटलं आहे त्या अकॅडमीचीही मी पूर्णपणे आभारी आहे. धन्यवाद.
ओके. मग एक चांगल्या पद्धतीचा संदेश मिळेल अशी मी भावना व्यक्त करतो. व इथे जिजाची आई उषा कांबळे तसेच तिकडं विठोबा कांबळे हेही आहेत, तरी त्यांच्या आपण भावना जाणून घेणार आहोत की आज त्यांची मुलगी पोलीस झालेली आहे. तरी तुमची काय प्रतिक्रिया आहे की तुमची मुलगी आज पोलीस झाली, तुम्हाला काय वाटतंय?
खूप आनंद वाटतोय आम्हाला.
आनंद वाटताय, मनस्वी आनंद वाटताय. तुमच्या जे केलेल्या कष्टाला कुठेतरी फळ मिळाले आणि त्या, त्या गोष्टीचं यश आज तुम्ही तुमच्या डोळ्यांनी उभ्या पाहताय.
फळ मिळालं.
तुम्हाला काय वाटतंय विठ्ठल मामा?
वाटतंय.
हा हा कारण कसं आहे यांनी, तर तुम्हाला काय वाटतंय की आता तुमची मुलगी पोलीस झाले आणि आता तुमच्या काय अपेक्षा आहेत मुलीकडून?
काय नाही, आम्हाला असंच पुढे जावं, आमची मुलगी असंच उभा राहावं, पोलीस झाली, आम्हाला आनंदच आहे.
अच्छा, ठीक आहे, तर आज आपण अ, Jija Kamble या नवनियुक्त मुंबई पोलीस यांची मुलाखत सोशल युवा पुढारीच्या माध्यमातून घेतली व हा हे मुलाखत घेण्याचं एवढंच कारण आहे की जे ग्रामीण भागातील तरुण तरुणी असतील त्यांनी पोलीस भरतीसाठी अ, चांगल्या पद्धतीची तयारी करावी आणि असं नाही की त्याची घरची परिस्थिती चांगलीच असावी. आज या मुलीने दाखवून दिले की परिस्थिती प्रतिकूल नसतानाही अशा परिस्थितीमध्ये या मुलींनी यश संपादन केलेलं आहे. ही आज सर्वांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. तरी सोशल युवा पुढारी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच चांगला वाटला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.